आणि आता एक बातमी पाकिस्तानच्या नापाक कारवायांची. पाकिस्तानच्या नापाक कारवाया अजूनही सुरूच आहेत. काश्मीर खोऱ्यातील पूंछ परिसरात पाकिस्तानकडून पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं. काल संध्याकाळी पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणात फायरिंग आणि ग्रेनेड हल्ला करण्यात आला. फायरिंगचा मोठा आवाज परिसरात ऐकू येत होता. पाकिस्तानी सैन्याकडून एकामागून एक असे ग्रेनेड हल्ले केले जात होते. पाकिस्तानकडून होणाऱ्या या हल्ल्यामुळे पूंछमधील शहापूर आणि केरनी परिसरात नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. पाकिस्तानकडून आतापर्यंत एकशे पंचवीस वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. पाकिस्तानी सेनेकडून होणाऱ्या हल्ल्यात भारताचे चार नागरिक ठार झालेत, तर भारतीय सेनेचा एक जवान देखील शहीद झालाय. पुलवामा हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध आता ताणले गेलेले आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.